पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर संघाशी संलग्न हातकणंगले तालुक्यातील प्राथमिक दूध संस्था संपर्क सभा आशीर्वाद मल्टीपर्पज हॉल, अतिग्रे, तालुका हातकणंगले येथे संघाचे माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व संचालक मंडळाच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी बोलताना विश्वास पाटील म्हणाले की, हातकणंगले तालुक्याचा भौगोलिक विचार केला असता इतर तालुक्याच्या तुलनेत गोकुळला गाय दुधाचा पुरवठा जास्त आहे व म्हैस दुधाचा पुरवठा हा कमी आहे. त्यामुळे म्हैस दूध वाढ होण्यासाठी दूध उत्पादक दूध संस्था यांनी एकत्रित प्रयत्न करावेत व संकलित झालेले सर्व दूध संघास पाठवावे. तसेच आवश्यक त्या उपाययोजना करून व संघाच्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून म्हैस दूध वाढ कसे करता येईल यासाठी दूध संस्थांनी प्रयत्नशील राहावे असे आवाहन केले. अहवाल सालात वासरू संगोपन योजना, परराज्यातील जातिवंत म्हैस खरेदी, मिल्किंग मशीन यासह विविध योजनेच्या माध्यमातून गोकुळने हातकणंगले तालुक्यातील 96 संस्थांच्या उत्पादकांना सुमारे 51 लाख रुपयाचे अनुदान दिले असल्याचे विश्वास पाटील यांनी सांगितले. यावेळी स्वागत व प्रास्ताविक संचालक डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी केले, तर आभार संचालक मुरलीधर जाधव यांनी मानले. सूत्रसंचालन डॉक्टर MP Patil यांनी केले. या प्रसंगी पूरपरिस्थितीत दूध संकलन सुरळीत ठेवणारे व उत्कृष्ट कामगिरी केलेल्या संघाच्या विस्तार सुपरवायझर यांचा सत्कार करण्यात आला. किसान विमा पॉलिसी अंतर्गत अपघाती मृत पावलेल्या सभासदांच्या वारसांना व मृत्युमुखी पडलेल्या जनावरांच्या मालकांना विमा रकमेचे धनादेश वाटप करण्यात आले. संकलन, पशुसंवर्धन, वैरण विकास, पशुखाद्य, वित्त, मिल्कोटेस्टर, संगणक, गुणनियंत्रण या विभागवार सविस्तर चर्चा होऊन अडचणी समजावून घेऊन त्या प्रश्नांचे निरसन करण्यात आले. तसेच विविध सूचनांची नोंद घेण्यात आली. यावेळी संघाचे माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक अजित नरके, शशिकांत पाटील सुयेकर, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले व संघाचे अधिकारी, दूध संस्था कर्मचारी, संघटना प्रतिनिधी तसेच हातकणंगले तालुक्यातील दूध संस्थांचे प्रतिनिधी, दूध उत्पादक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.